उत्तर नक्की दाखवणार आहे का या वर्षी पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज पार्क आर्ट्स फेस्टिवल हे आपण साजरं करत आहोत आपण पाहत असाल की अनेक प्रदर्शन कलाकार कला इथे साजरा होणार आहेत प्रदर्शित होणार आहेत आणि लोकांचा आपल्याला माहिती इथे प्रतिसाद नेहमीच चांगला असतो फूड फेस्टिवलला खरं तर खूप गर्दी होते तिथे परत एकदम येणार आहे अनेक वेगळे वेगळे कार्यक्रम इथे लावलेले आहेत मला वाटतं लोकांनी इथे येऊन नक्कीच मजा घ्यावी स्वाद घ्यावा कालच्या निकाला आज देखील एक मातोश्री बैठक झाली ज्यामध्ये सुप्रीम कोर्टात दाद मागण्याविषयीची चर्चा झालेली आहे काय नेमकी मला वाटतं कालचा निकाल आपल्याला माहिती आहे सर्वांना लोकशाही मारून टाकणारा निकाल आहे चोरांना लेजिटिमेसी देणारा निकाल आहे गद्दारीला लेजिटिमेसी देणारा निकाल आहे आणि आता ही लढाई नुसतं शिवसेनेबद्दल राहिलेली नाही ही लढाई आपल्या देशातल्या लोकशाहीबद्दल राहिलेली आहे कालच मी सांगत होतो की जर निकाल गद्दारांच्या बाजूनी लागला ह्याचा अर्थ हाच आहे की भाजप प्रणित खोके सरकारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपलं लिहून दिलेलं आहे ते मान्य नाही दोन हजार चोवीसला जर चुकून त्यांचं सरकार पुन्हा एकदा बसलं तर ते भाजपाचं वेगळं संविधान आपल्या देशावर लागतील हा धोका खूप मोठा आहे आणि हा आपण लक्षात घेणं गरजेचं आहे निकाल निकाल आपल्याला माहिती आहे निकाल अपेक्षित आहे कारण ज्या अध्यक्षांनी कायदा दिल्लीवरनं लिहून घेतलेला आहे निकाल दिल्लीवरनं लिहून घेतलेला आहे आणि मुख्य म्हणजे स्वतःची स्क्रिप्ट नसताना जे काही हे नवीन संविधान लिहू इच्छित त्याच्यातून जो निकाल दिलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल पक्षाबद्दल पण असेच निकाल येणार आहे आपल्या सर्वांना माहिती आहे पण हे खरं तर आपण पाहिलं असेल तर काल ज्याच्यावर त्यांनी निकाल दिला आहे त्याच्यावर निकाल द्यायला त्यांना सुप्रीम कोर्टाने सांगितलंच नव्हतं मूळ ज्या गोष्टीवर बोल बोलायचं नाहीये त्या गोष्टीवर बोललेल्या आहेत सुप्रीम कोर्टाचा निकाल जणू काही रिव्हर्स केला आणि इलेक्शन कमिशनच्या निकालावर जे एंटायरली कॉम्प्रोमाइज कमिशन आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब केला हा कदाचित हा कदाचित सुप्रीम कोर्टाचा देखील अपमान या अध्यक्षांनी म्हणजे जे ट्रायब्युनल म्हणून काम करतात त्यांनी आधीच सांगितलेला आहे तो ज्या फील्डमध्ये आहे वाईल्ड लाईफ त्याच्यात विषारी कोण आणि विषारी कोण नाही हे त्यांना आधीच कळत मला वाटतं ते त्यांचं फील्ड आहे मला फासावर जरी अटक चालेल पण आमच्या देशासाठी आम्ही फासावर जाऊ जे मुळात घटना बाह्य अध्यक्ष देखील त्यांची निवड पण घटना बाह्य केलेली आहे ट्रायब्युनल म्हणून आम्ही बोलतो त्यांच्यावर ट्रायब्युनल बोलू शकतात आणि मुख्य म्हणजे या गोष्टीसाठी पासवर लटकल तरी चालतील पण आमची लोकशाही आणि आमचं बाबासाहेबांचं संविधान आम्ही मारू देणार नाही असं म्हटलंय हे कोण गद्दारांनी बोललंय किती विश्वास नरेंद्र मोदी मागत होतो मुंबई बघा एक महत्वाची गोष्ट आहे प्रधानमंत्री येतात त्याच्यावर मी जास्ती बोलत नाही कारण कधीच मी त्यांच्यावर बोलत नाही तो त्यांचा अधिकार देशात कुठे जाण्याचा आणि उद्घाटन करण्याचा पण एक महत्वाची गोष्ट आहे की एमटीएचएल साठी जो टोल लागलेला आहे दोनशे पन्नास रुपयांचा तो खरोखर योग्य आहे का सर्वांना परवडणार आहे का कालच्या देखील सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहे शंभर टक्के जाऊ द्या नुसतं आमच्या देशाचं पाकिस्तान करत चाललेले आहेत हे जे काही गद्दार गँग आहे हे जगाला कळालेलं संतोष बांगर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी मला वाटत काही काही लोकांवर आपण न बोलणं योग्य असतं कारण आपली खालती जाते राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका